सह्याद्री न्यूज सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल नऊ जून रोजी शेतकरी कामगार पक्षाचा विभागीय मेळावा वैभव मंगल कार्यालय भडगाव रोड इथं होणार आहे मेळाव्याला शेकापचे सरचिटणीस माजी आमदार भाई जयवंत पाटील माजी आमदार बाळाराम पाटील आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख पक्षाचे शेतकरी आघाडी अध्यक्ष भाई एस व्ही जाधव पक्षाचे खजिनदार भाई अतुल म्हात्रे कार्यालय चिटणीस राजेंद्र कोरडे सहचिटणीस भाई उमाकांत राठोड आदी सदस्य डॉक्टर बाबासाहेब विद्यापीठ संभाजीनगर तसेच महिला प्रदेश चिटणीस मानसीताई म्हात्रे ज्येष्ठ नेते महामार्ग बाधित शेतकरी आघाडीचे दिगंबर कांबळे शिक्षक आघाडीचे प्राध्यापक चंद्रकांत चव्हाण अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष बाई युनुस पठान राज्य चिटणीस मंडळ सदस्य डॉक्टर अनिकेत देशमुख चिटणीस मंडळ सदस्य व भाई विकास शिंदे चिटणीस मंडळ सदस्य चित्रलेखा गोळेगावकर तसेच नाशिक जिल्हा चिटणीस भाई ॲडवोकेट मनीष बस्ते हे उपस्थित राहणार आहेत अशी माहिती भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे जळगाव जिल्हा चिटणीस गोकुळ पाटील चाळीसगाव तालुका चिटणीस गणेश भोई अमरनेर तालुका चिटणीस मनोहर पाटील शेतकरी आघाडी जिल्हा अध्यक्ष दिलीप पवार अल्पसंख्याक आघाडी प्रमुख जमील मास्टर जिल्हा संघटक कल्पतेश साळुंखे कोशाध्यक्ष गौतम निकोम पुरोगामी आघाडी अध्यक्ष वाल्मिक फासके महिला आघाडी अध्यक्ष कमलाबाई राणा जळगाव महासच सहसचिव अर्षद अली सय्यद एरंडोल कामगार आघाडी अध्यक्ष अकिल पेंटर तालुका चिटणीस शहाबाद अली चालू चाळीसगाव तालुका शेतकरी आघाडी अध्यक्ष अमोल पाटील मयूर पाटील शेतकरी आघाडीचे प्रकाश गोपाळ जानी ऑल शेख आदींनी दिली आहे नमस्कार मी गोकुळ काशीनाथ पाटील जिल्हा चिटणीस भारतीय शेतकरी कामगार पक्ष जळगाव मी आपणास नम्र विनंती करतो की नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव येथे शेतकरी कामगार पक्षाचा विभागीय मेळावा आयोजित केलेला आहे या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आमचे आदरणीय नेते भाई जयंत पाटील हे या ठिकाणी येत आहेत ये आपल्याला माहिती आहे की जयंत भाई नेहमीच शेतकरी हितासाठी व कामगारांच्या हितासाठी विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये नेहमीच आपला आवाज त्या ठिकाणी बुलंद करत असतात आणि शेतकरी हितासाठी ते लढत असतात तसेच आदरणीय भाई बाबाराम पाटील शिक्षक आमदार हे देखील आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत आणि नेहमीच सर्वसामान्य बहुजनांसाठी ने झटणारे आदरणीय बाबासाहेब देशमुख आमदार विधानसभा सांगोला हे देखील आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येत आहे तरी आपण बहुसंख्येने नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी वैभव मंगल कार्यालय या ठिकाणी उपस्थित राहावे ही आपणास मी नम्र विनंती करतो आणि एक नवीन क्रांतीची दिशा चाळीसगाव मधून आपण या ठिकाणी निर्माण करूया अशी अपेक्षा करतो आणि थांबतो लाल सलाम इकला अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद